आणि मी आता कुठं बसलेली आहे गोबीच्या वावरात मस्त, पण आता मी करणार आहे इथं घसरगुंडी. कशी तर बघायची. 1 2 3. <laughs> कुठून आली मी? वरतून आली. आम्ही लहानपणी पण असंच करायचो, वरून खाली घसरायचं, लगेच पोहोचतं, न उतरायचं काम ना चढायचं काम, स्वतःला सोडून द्यायचं. इतकी मजा येते ना की बस. लहानपणी तर आम्ही हे बघा पूर्ण दरड इकडून इकडून असं, आणि इथं बोरीचं झाड होतं, बोरं घ्यायचे. कोणी असं पागलपण कधी केलंय का? लिहा. खूप सगळ्या आळ्या पडतात, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे फवारणी सुरू आहे शेतामध्ये. तर कोणाकोणाच्या शेतात हेच काम चालू आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा बरं का, बरोबर ना? आणि याचं काम सुरू झालं आता वापस. तर आज मी नाही जास्त मारलंय, मी थोडंच मारलंय, ह्या दादाने जास्त मारलंय. परमेश्वर नाव आहे त्याचं आणि पूर्ण याला तोच मारत असतो नेहमी, पण आज मी म्हटलं मला पण मारायचं. <laughs> आणि आमची गोबी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आता हे काम सुरूच राहणार आहे, कारण दिवस माळाला आले आहेत, थोड्या वेळात चालन आता, कारण औषध फवारणी करायच्या वेळेस ऊन असणं फार गरजेचं आहे, नाहीतर थोडा पाऊस जर आला तर काही उपयोग नाही होत. तर त्यासाठी आजचं वातावरण छान होतं एकदम सुटसुटीत. तर आता असंच काम कंटिन्यू चालू राहणार आहे. तर बघूया पुढचा व्हिडिओ.
याच्यामध्ये भारी दिसतो ना. लोण्याचं गवत आहे, लोण्याच्या गवताचा एकदम भारी तुरा दिसतो असतो, एकदम खेचायला. लहानपणी आम्ही याचं फार खेळायचो, कारण आईन ते काम करायचे, आम्ही बांधावर बसून काहीतरी टाइमपास, तेव्हा काय खेळणं वगैरे नाही, पण असं करायचं आणि तो केसामध्ये लावायचा. आणि आदिवासी लोक असतात ना, एकदम तसं डान्स करायचा. मी, योगेश, माझ्या मैत्रिणी, इतकी मजा यायची ना की बापरे. हे दिसलं आणि मला आठवलं त्या सगळ्या गोष्टी. आणि आमच्याकडं याचे कढीपत्त्याचे झाडं बघा किती भारी झाले, एकदम हिरवे हिरवेगार मोठे मोठे. जसा ना पावसाळा सुरू झाला एकदम छान ताजा ताजा कढीपत्ता. आता त्याला मार्केटमध्ये पण भाव नाही आहे, उन्हाळ्यामध्ये भारी असतं बरं का, खूप मार्केट असतं त्याला, तेव्हा पण येतात ते. आणि कोडं बघा केवढे मोठे, वरती इझिली चढल्या जातात.
आणि आमच्याकडं याचे कडीपत्त्याचे झाडं बघा किती भारी झाले, एकदम हिरवे हिरवेगार मोठे मोठे. जसा ना पावसाळा सुरू झाला एकदम छान ताजा ताजा कढीपत्ता. आता त्याला मार्केटमध्ये पण भाव नाही आहे, उन्हाळ्यामध्ये भारी असतं बरं का, खूप मार्केट असतं त्याला, तेव्हा पण येतात ते. आणि खोडं बघा केवढे मोठे, वरती इझिली चढल्या जातात. आणि मी नेहमी म्हणत असते ना की आमचं गाव डोंगराच्या कुशीत आहे, तर बघा सगळ्या बाजूनी डोंगराची कुशीत वसलेलं गाव, छोटंसं सुंदरसं, खूप खूप भारी आहेत ना. कोणाला आवडलं बरं माझं गाव कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मी म्हटलं ना काही दिवसात सुरू होणार आहेत गोबी. तर खूप वारं सुटले आहेत आमच्याकडं, मस्त वारं चालू आहे. आणि त्या गोबीचे स्वरूप एक गड्डा सापडला आता, भारी आहेत ना, एकदम भारी भारी. आणि खायला पण भारी लागते. रुद्र तर असा खातो, तिला बघायचं का रुद्र? खाऊन दाखव, मी पण खाते. कोणाकोणाला आवडते बरं अशी कच्ची खायला, आणि ते बी शेतात बांधावरती बसून. तेवढीच खाय. आमची ती. रुद्र रुद्र. आणि पहिल्या याच्यामध्ये लावलेली गोबी आमची खूप मस्त झालेली बघा. ती पाणी असल्यामुळं ठिबकवरती लावली होती सुरुवातीला, नंतर काढून घेतलं आणि आता एकदम भरात आलेली, खूप छान आहे. आणि जवळून दाखवते मी तुम्हाला, खूप खूप मस्त आली आहेत. आणि थोड्या दिवसात सुरू पण होईल मार्केटसाठी, तर आपण बघूया तिला. आणि अशा पद्धतीनं आमचं फवारणी झाली, आज लागवड झाली, सगळं एकदम छान झालं आणि वातावरणही खूप खूप सुंदर झालेलं आहे. तर अशा सुंदर रमणीय वातावरणामध्ये हा माझं पिल्लू बरं का छान, बिलकुल चुकलं नाही आज. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.